श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा असते. गुरुपौर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते, कारण याच दिवशी व्यासांचा जन्म झाला होता, म्हणून व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. यंदाची गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढलेले आहे. दहा जुलैला गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही सुद्धा जागृत स्वरूपामध्ये असते. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा केली तर आपल्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. जर आपले देव देवता आपल्यावरती कोपले तर आपले गुरु आपल्याला तारून नेत असतात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करायची असते. त्याचप्रमाणे त्यांच्या चरणांवरती आपल्याला नतमस्तक व्हायचे असते. या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करावी, उपासना करावी. गुरूंची मूर्ती असेल तर त्याला विधिवत अभिषेक करावा, गुरूंची विधिवत पूजा करावी. त्याचप्रमाणे हा दिवस हा शैक्षणिक आणि आध्यात्मिक गुरूंना समर्पित असतो. आपल्या जीवनातील आपली पहिली गुरु ही आपली आई असते, त्यामुळे या दिवशी आपल्या आई वडिलांना सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपले जे गुरु आहेत तर त्यांचा आपल्याला कोणत्याही प्रकारे अपमान करायचा नाही. अशी ही अत्यंत महत्त्वाची जी गुरुपौर्णिमा आहे तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा सुद्धा एक प्रभावी उपाय नक्की करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होतील, आपले दारिद्र्य नष्ट होईल आणि आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होईल. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये काही आर्थिक समस्या असतात, घरामध्ये पैशासंबंधीच्या अडचणी असतात, आपले कर्ज जे आहे तर ते फिटत नाही किंवा आपले पैसे बाहेर अडकलेले असतात जे आपल्याला परत काही केल्या मिळत नाहीत. घरातील जी मुले आहेत तर ती आपलं ऐकत नाहीत किंवा मुलांची शैक्षणिक प्रगती होत नाही, त्यांना परीक्षेमध्ये हवे तसे यश मिळत नाही. आपली मुलं जर नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये त्यांना मनासारखे प्रमोशन मिळत नाही किंवा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ होत नाही. तसेच आपल्या पतीच्या जीवनामध्ये सुद्धा अनेक समस्या असतात. आपल्या पतीची प्रगती काही केल्या होत नाही, घरामध्ये सततचे आजारपण, भांडण, वादविवाद, कलह, तर अशा एक ना अनेक समस्या आपल्या जीवनामध्ये असतात आणि या समस्या नष्ट व्हाव्यात यासाठीच आपण आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. गुरूंना देवापेक्षाही श्रेष्ठ मानले जाते, कारण जर आपले देव हे आपल्यावरती नाराज झाले तर आपले गुरु आपल्याला तारून नेत असतात, मार्ग दाखवत असतात. परंतु जर आपले गुरु आपल्यावरती नाराज झाले तर मग त्याला देवही काही करू शकत नाहीत. तर अशा या गुरूंची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गुरूंची जर मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू अवश्य अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुमंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे आणि यानंतर आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. आंब्याचे झाड हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. आंबा जो आहे तर आपण होम हवन असेल किंवा काही धार्मिक विधी असतील, पूजा असतील तर यामध्ये याचा वापर करत असतो. होम हवन जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपण आंब्याचं लाकूड वापरतो. तसेच आपण मंगल कलशाची स्थापना जेव्हा करतो तेव्हा आंब्याची पाने आपण वापरत असतो. आपल्या जीवनातील समस्या नष्ट व्हाव्यात म्हणूनच आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय हा या दिवशी करायचा आहे. तसेच जेव्हा आपण मुहूर्तमेढ रोवतो त्यावेळेला सुद्धा आंब्याची ढाळी वापरली जाते. तर अशा या आंब्याच्या पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. ही पाने घेताना देठासह घ्यायची आहेत. किडलेली तुटलेली पाने आपल्याला घ्यायची नाहीत, तर अखंड हिरवीगार अशी अकरा पाने घ्यायची आहेत. उगीच सुकलेली वगैरे पाने अजिबात घ्यायची नाहीत. आणि ही पाने घेतल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर ही पाने घेऊन बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर आपल्याला ही जी पाने आहेत तर ते एका तामणामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर ही जी पाने आहेत तर ती कोरड्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायची आहेत आणि एका प्लेटमध्ये छोट्याशा आपल्याला हळदी कुंकू एकत्र करायचं आहे आणि ते ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या बोटाने किंवा एखाद्या आंब्याच्या छोट्याशा काडीने आपल्याला या प्रत्येक पानावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढताना त्यामध्ये चार बिंदू आवर्जून द्यायचा आहे. दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषासुद्धा काढायच्या आहेत आणि यानंतर एक रक्षासूत्राचा धागा आपल्याला घ्यायचा आहे. रक्षासूत्राचा धागा नसेल तर पांढरा धागा घ्यायचा आणि तो कुंकवाच्या साहाय्याने लाल करून घ्यायचा आहे आणि या पानांचे आपल्याला तोरण बनवायचे आहे. रक्षासूत्राच्या धाग्याचा वापर करून आपल्याला अकरा आंब्याच्या पानांचे तोरण जे आहे तर ते बनवायचे आहे. तसेच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे. आपलं जे कुलदैवत आहे त्यांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या जीवनात जी काही समस्या आहे तर ती त्यांना सांगायची आहे आणि ही समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे अकरा आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला देवघरासमोर बसूनच हे बनवायचं आहे, ज्यामुळे आपल्या मनामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. तसेच सर्व वातावरण सकारात्मक होईल. देवघराजवळची जी जागा आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक असते, म्हणून त्या ठिकाणी बसून हे तोरण बनवायचे आहे. आणि यानंतर हे तोरण आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याला आपल्याला लावायचं आहे. यामुळे सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट होते. बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. माता लक्ष्मी आकर्षित होत असते. नजरदोष असेल, वाईट बाधा असतील तर त्यासुद्धा नष्ट होतात. आणि एक ते दोन दिवसानंतर हे तोरण जेव्हा सुकेल तर त्यावेळेला हे तोरण आपल्याला काढून टाकायचे आहे. सुकलेले तोरण जर तसेच ठेवले तर नकारात्मकता वाढू शकते. अशा प्रकारे अत्यंत साधा सोपा प्रत्येकाला करता येईल असा हा उपाय आहे. आणि सकाळीच आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे.
आपला मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्याला आपल्याला हळदीचे लेपन हे सुद्धा अवश्य करायचं आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते.